पत्रकार अनिलआबा येवले यांची पाचोरा पीपल्स बँकेत निमंत्रित सदस्यपदी नियुक्ती. पाचोरा शहरातील नामांकित समाजसेवक व पत्रकार अनिलआबा येवले यांची नुकतीच पाचोरा पीपल्स कोऑपरेटिव्ह बँकेच्या आमंत्रित सदस्यपदी नियुक्ती झाली आहे. या नियुक्तीमुळेच पत्रकारितेला व समाजकारणाला प्रथमच संस्थात्मक पातळीवर मान्यता मिळाल्याचा ऐतिहासिक क्षण पाचोऱ्याने अनुभवला आहे. पत्रकारितेतील 2 दशके स्वच्छ व पारदर्शक प्रवास. अनिलआबा येवले यांचा पत्रकारितेतील प्रवास प्रभावी राहिला असून गेली 30 वर्ष पत्रकारितेतील निष्ठा ठेवून कार्यरत आहे. समाजकारणातील उल्लेखनीय योगदान. पत्रकारितेसोबतच त्यांनी गेली 30 वर्ष निस्वार्थपणे समाजसेवा केली. विद्यार्थ्यांना गणवेश, दप्तर, वही, पुस्तके वाटप, 10वी 12वीमध्ये अव्वल विद्यार्थ्यांना प्रोत्साहनपर सायकल भेट, गरीब व गरजू मुलांच्या शिक्षणासाठी मदत, 26 वर्षापासून विवाह सोहळे वा सामाजिक कार्यक्रमात घरीच जेवण करून पाहुणचार यामुळे ते जनतेचे पत्रकार म्हणून ओळखले जातात. सामाजिक व प्रशासकीय क्षेत्राशी जिव्हाळ्याचे संबंध. अनिलआबा येवले यांनी पोलीस दल, शासकीय अधिकारी, नगर परिषद व जिल्हास्तरीय यंत्रणाशी परस्पर सहकार्याने नाते जपले. प्रामाणिकपणा, संयम आणि सकारात्मक वृत्ती ही त्यांची ओळख आहे. पाचोरा पीपल्स बँकेतील ऐतिहासिक निवड. मागील वर्षी त्यांनी बँकेच्या निवडणुकीत अपक्ष उमेदवार म्हणून सहभाग घेतला होता. दिग्गज पॅनलसमोर एकटे उभे राहूनही तब्बल 300 मते मिळाली. यावर्षी त्यांनी अर्ज दाखल केला असता बँक संचालक मंडळाने त्यांना पत्रकारांचे प्रतिनिधी म्हणून निमंत्रित सदस्यपदी स्थान देण्याचे आश्वासन दिले. अखेर ते आश्वासन पूर्ण करून त्यांची नियुक्ती झाली. ही घटना पाचोऱ्याच्या इतिहासात प्रथमच घडली आहे. एका पत्रकाराला संस्थात्मक प्रतिनिधित्व देऊन पत्रकार बांधवांचा सन्मान करण्यात आला आहे. मान्यवरांचा सत्कार आणि जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद. या नियुक्तीनंतर शहरातील मान्यवर, सामाजिक संघटना, शैक्षणिक संस्था, पोलीस प्रशासन यांनी आबासो येवले यांचा सत्कार केला. गुलदस्ता, शाल, श्रीफळ देऊन सन्मान केला. अनेकांनी छोट्या मोठ्या स्नेहभोजनाचे आयोजन करून आनंद व्यक्त केला. नागरिकांनी त्यांच्यावर व्यक्त केलेले प्रेम आणि विश्वास प्रकर्षाने जाणवला. भविष्यासाठी प्रेरणादायी पाऊल. पत्रकार संदीप महाजन यांनी या नियुक्तीबद्दल चेअरमन अतुलभाऊ संघवी, व्हाईस चेअरमन प्रशांतभाऊ अग्रवाल, संचालक अविनाशभाऊ भालेराव आणि संपूर्ण संचालक मंडळाने आभार मानले. अशा पद्धतीने निस्वार्थी पत्रकारांना संधी दिल्यास पत्रकारितेला नवे बळ मिळेल आणि समाजसेवेसाठी अधिक कार्य होईल. अनिलआबा येवले यांची पाचोरा पीपल्स बँकेत आमंत्रित सदस्यपदी झालेली निवड ही फक्त त्यांचा सन्मान नाही, तर पत्रकारितेला व समाजकारणाला संस्थात्मक मान्यता देणारा ऐतिहासिक क्षण आहे. त्यांचा प्रवास भावी पिढ्यांसाठी प्रेरणादायी आहे. अधिक माहितीसाठी फोकस मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.